मुद्दा सांगून द्या.
एक छोटीशी बोधकथा आहे, त्याच्यातून आपल्याला थोडं कळेल की शिक्षक काय असतो. एक गुलाब नावाचा गृहस्थ असतो आणि त्याची पत्नी सुषमा नावाची असते. दोघं दाम्पत्य एज्युकेटेड असतात, सुशिक्षित असतात, दोघं नोकरीला असतात. जो गुलाब नावाचा व्यक्ती असतो त्याला हाय क्वालिटी, पैसा अडका याच्यावर जास्त जोर असतो आणि त्याची जी पत्नी असते सुषमा, ती एक धार्मिक रस्त्यावर चालणारी ती बाई असते. तिला ती गरिबीच्या मार्गातून निघालेली आहे, तिच्या आईवडील गरीब असतात, म्हणून तिने प्राथमिक शाळेतून शिक्षण घेतलेलं असतं. आणि गुलाब नावाचा जो व्यक्ती असतो त्याने सेमी इंग्रजी मीडियम यासारख्या शिक्षणातून तो नोकरीला लागलेला असतो. मग त्यांना त्या दाम्पत्याला 3 अपत्ये होतात. दोघांना, तिघं मुलांना ते शिकवतात. जे दोन मोठे मुले असतात त्यांना तो गुलाब सेमी इंग्लिश, इंग्रजी मीडियम यासारख्या शाळेत तो पाठवतो आणि जो लहान मुलगा असतो त्याला देखील तो दाखल करण्याचा प्रयत्न करतो. पण ती त्याची जी पत्नी असते सुषमा, ती त्याला त्या गुलाब नावाच्या व्यक्तीला, त्याच्या नवऱ्याला सांगते की तुम्ही आत्तापर्यंत तुमचं ऐकलं, स्वतःचं जे मर्जीप्रमाणे केलं, परंतु आता माझंही ऐकून घ्या. माझ्या एका लहान मुलाला मी माझ्या पद्धतीने त्याला जगवण्याचा प्रयत्न करेल, मी त्याला माझ्या पद्धतीने त्याला संस्कार देईल. म्हणून ती त्याला मराठी मीडियममध्ये दाखल करते. दोघं मुलं, तिघं मुलं शाळेत जातात येतात, हळूहळू दिवसेंदिवस ओलांडतात आणि ते मोठे होतात. आणि काही दिवसानंतर ते दोघं जे मुलं असतात ते नोकरीला लागतात. एक मोठा मुलगा MD होतो, डॉक्टर होतो आणि जो दुसरा मुलगा असतो तो पोलीस अधिकारी होतो. आणि हा जो तिसरा मुलगा होता तो अजून अभ्यास करत होता, TAT देऊ, CAT देऊ, हे देऊ, ते देऊ. त्याचं मराठी मीडियमचं शिक्षण, त्याला शिक्षक व्हायची इच्छा असते, म्हणून तो नॉन ग्रँटेड संस्थेत नोकरीला लागतो, ते पण पैसे भरून आमच्यासारखे. मग पैसे भरून लागलेला असतो.
आता नॉन ग्रँटची परिस्थिती कशी असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि डॉक्टरची परिस्थिती आणि पोलीस अधिकाऱ्याची परिस्थिती कशी असते यात खूप तफावत आहे. जमीन आसमान जरी पाहिलं तरी हरकत नाही. आता डॉक्टर महिना दिवसाला किती कमवतो याचा आपल्याला अंदाज नाही, आपण त्याचं गणितही लावू शकत नाही. आणि एका पोलिसाने जर एका दंडा मारला तर तो देखील 5-10 हजार रुपये साध्या एका ट्रक ड्रायव्हरकडनं तो झोडपून घेत असतो. दोघांचे बंगले, गाड्या वेलसेट होऊन जातात आणि हा बिचारा अजून
लातच झटका.
चटाच खात असतो. कुठेतरी त्याला 20% पगार जमत्या मामच्यासारखा सुरू होतो, ते पण आंदोलन करून. मग त्याचा जो वडील असतात गुलाब, तो घरी बाईजवळ कटकट करतो, काय लावून दिलं तू, माझं ऐकलं नाही, बघ माझे दोघं मुलं माझं ऐकलं, याने पण ऐकलं नाही, तुझ्यासारखाच निघाला तो, नेहमी तो माझा ऐकत नाही, तो असं करतो तसं करतो, काय त्याचा पगार काय आहे, तो नाही घरी घर चालवत नाही, त्याच्या मुलाबाळांना काही खाऊ पिऊ आणत, सगळं आपल्यालाच करावं लागतं, हे ते सारखी किटकिट किटकिट चालू असते. पण त्याची बाई तिची सुषमा नावाची असते, ती समजदार असते की ठीक आहे म्हणे, तुम्ही नेहमी सांगतात माझा दोघं मुलं असं, तुझा लहान मुलगा तुझ्यावर गेला आहे, असा आहे तसा आहे, बघा म्हणे मला तिघं मुलं माझ्या उदरातून जन्माला आले, माझ्यासाठी तिघं सारखे आहेत, म्हणून मी तिघांवर प्रेम करतो, मी कधी त्यांच्यामध्ये भेदभाव करत नाही. परंतु ठीक आहे म्हणे, आज आपण परीक्षा घेऊया म्हणे. म्हणजे कसली परीक्षा? तुम्ही एक काम करा, तुमच्या बेडरूममध्ये जा आणि मधून कडी लावून घ्या आणि बसा म्हणे. म्हणजे पण करशील काय, तुम्ही फक्त ऐका म्हणे आता. मग ती बाई त्या तिच्या नवऱ्याला, त्या गुलाबला त्याच्या बेडरूममध्ये बंद करते आणि ती बाई अतिशय नर्वसपणाने ती ओसरीवर बसत असते. आणि मोठा मुलगा येतो संध्याकाळी आणि तो विचारतो, काय गा मम्मी काय झालं? ती काय बोलली नाही. अगं बोल ना काय झालं, काय सांगू तुला आता, तुझ्या पप्पांनी मला मारलं. त्या म्हाताऱ्याचं डोकं वगैरे फिरलं का, त्याला काय अक्कल वगैरे आहे का? असं तो कोण बोलला, त्यांचा मोठा मुलगा तो डॉक्टर बोलला. आणि ही सगळी हकीकत कोण ऐकत होता, तिचा नवरा तो गुलाब ऐकत होता मध्ये. त्यांना माहित नाही आपले पप्पा घरात आहेत असे. आणि असं बोलत बोलत तो त्याच्या बेडरूममध्ये चालला गेला. अजून 15-20 मिनिटांनी पोलीस मुलगा आला. काय ग मम्मी काय झालं, तू आज असं नर्वस का बसलेले, असं तोंड उतरवलेलं काय आहे तुझं, काय झालं तुला? काय नाही रे, काहीच नाही, तुझ्या पप्पाची माझी भांडणं झाली, तुझ्या पप्पांनी मला मारलं.
हा सर. हा सर.
त्याला अक्कल वगैरे आहे का? या वयामध्ये त्या म्हाताऱ्याने तुला मारलं, थांब मी बघतो त्याला, बघतो मी.
ओसी लावलेली नाही ती.
आणि असं बोलत बोलत तो पण त्याच्या बेडरूममध्ये चालला गेला.
अनपेड पाहिला. मग लावली मी.
आणि 5:30 वाजले आणि तो जो मुलगा असतो त्यांचा लहान मुलगा शिक्षक, तो घरी आला.
तो वर लावलेली ना मी लावला तरी शाळेतून लावलेली शाळेतून लावलेली माझं.
घरी आल्यानंतर त्याच्या आईला विचारलं, काय काय तू आज एवढी नर्वस काय आहे, काय झालं, तब्येत वगैरे बरी आहे का तुझी, पप्पा कुठे गेले?
हा साईडला.
ती काय बोलली नाही. सांग ना गाई, काय झालं तुला? मग त्यावेळेस सांगते की काय नाही रे बाळा, तुझ्या पप्पांची आणि माझी भांडण झाली, तुझ्या पप्पांनी मला कधी नाही पण आज पहिल्यांदा माझ्यावर हात उचलला.
आमच्या कपात दोघांपैकी एका बाजूला.
अगं चालू असतं, पती पत्नीच्या भांडणामध्ये चालू असतं हे. काय एवढ्याशा गोष्टीसाठी तू असं नर्वस होणं हे चुकीचं आहे. त्याच्यावर तुझ्या नातवंडावर वेगळा परिणाम होईल, तुझ्या सुनांवर वेगळा परिणाम होईल. चालू असतं, तू काही काळजी करू नको. मी माझ्या बाबांना मी समजवेल व्यवस्थित, जरी ते माझ्याशी व्यवस्थित बोलत नसतील पण आपण समजवण्याचा प्रयत्न करू. चल आपण किचनमध्ये जाऊ आणि तुला मी मदत करते. आणि जेव्हा याचं उत्तर असं ऐकलं त्यावेळेस तो त्याचा गुलाब तो पप्पा ढसाढसा जोरजोराने रडू लागला. बघा मित्रांनो, म्हणजे शिक्षक आणि त्याचे दोन भाऊ, म्हणजे घरामध्ये देखील असं वातावरण असतं. म्हणजे शिक्षकाची भूमिका काय असते, आपण सगळ्यांना सांभाळून घेतो आणि बाकीचे लोक काय करतात, पैसा, अडका, धन दौलत या गोष्टींना जास्त महत्त्व देत असतात. परंतु शिक्षक असा एक प्राणी आहे, त्याच्यावर कितीही किचड उचलला, कोणी कितीही दगडं मारली तरी तो सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारे एक शिक्षकाची छोटीशी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.